Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा बुधवार आणि माझं हे बघा सगळं कट्टा क्लीन केलेला आहे, किचन ओटा क्लीन केलेला आहे. फक्त आता हे पराठे आहेत ना, दोन पराठे मिस्टरांसाठी असे तव्यावर ठेवलेले आहेत. त्यांना म्हटलं फक्त गरम करून घ्या, त्याच्यावर झाकण झाकते आणि त्यांचा टिफिन पण भरलेला आहे मी मिस्टरांचा. आणि हे बघा इकडे माझा पण टिफिन घेतलेला आहे. विरांशला काय केलं माहिती का, आलू पराठे, छोटे छोटे आलू पराठे केलेत. हे बघा छोटे छोटे अगदी, हे बघा दिसले का तुम्हाला, छोटे छोटे आलू पराठे केले. आणि यांना पण आलू पराठाच करून ठेवलेला आहे, पण तो झाकून ठेवला आहे. मला जायची आज घाई आहे, रसिका जाणार आहे. चला रसिका जाणार आहे ऑफिसला. तर मग मी आता बघा माझंही टिफिन घेतलेलं आहे, भरते, फक्त पिशवीतच घालायचं आहे. विरांशला काल ना ड्रायफ्रूटचे दोन लाडू घेतले, काल करून ठेवले होते, तर ड्रायफ्रूटचे दोन लाडू घेतलेले आहेत. तर चला हे बघा ही पिशवी. आज आता पावणे नऊ झालेत, पण मला आज गडबड आहे, जायचं आहे. रसिका पुन्हा रसिकाचं आज जरा काम जास्त आहे, वर्कलोड आहे, त्याच्यामुळे. चला येऊ का? बंद करा ते, जाते, खाऊन घ्या. सकाळच्या वेळेस अशी गडबड बघा, आणि लिफ्ट काय लवकर येत नाही खाली. हे बघा रसिकाच्या लिफ्टमध्ये आलेली आहे. आज मी ना केस सुद्धा विंचरले नाही आहेत, जाऊ दे म्हणलं आता रसिकाकडे विंचरता येईल. आज तसंच पटदिशी केस बांधलेले आहेत. बघा विरांशला इकडे मी खायला केलेलं आहे. विरांशची आंघोळ बघा कसं केलं बघा खायला नाश्ता. इडलीचं पीठ आहे, इडली डोस्याचं पीठ आहे. तर मी विरांशला करते इकडे नाश्ता, तेव्हा टोमॅटो टाकलेला बघा. आणि त्याचं टिफिन पण भरलेलं आहे. टिफिनमध्ये तरी आलू पराठेच हे पहा थोडंसं गरम केले. काय होतं आलू पराठे नंतर मऊ पडतात. तर हे पहा इकडे. आणि विरांश आता आंघोळ झाली, डॅडूने त्याच्या आंघोळ घातलेली विरांशला. हे पहा विरांशला इकडं इकडं काय बनवलंय, विरांशला खाऊ बनवलंय आजीने, खाऊ छान छान. चला तू तयार हो, रेडी हो. विरांश तयार होतो. चला आता टिफिन भरलेला आहे.
हे बघा विरांशी सगळी तयारी करून दिली आणि विनायक सोडायला चाललं तर नेमकं हे आले आणि म्हणले हे म्हणले मी सोडतो, तर हे खाली घेऊन गेलेले आहेत. अजून दिसतेत का? आणि गाडी इथं लावली आहे का? हां, हे बघा ह्यांची गाडी, हे बघा ह्यांची गाडी इथे. आता येईलच विरांशी येईल. विनायक घेऊन गेले विरांशला खाली बॅगेसहित, त्याची स्कूल बॅग स्कूल बॅग पण घेऊन गेले ना. एक जण लागतं स्कूल बॅग पकडायला. <laughs> आले का आले का? त्याला नाश्ता करायला थोडंसं नाश्ता पण केला आहे त्यांनी, मी करून ठेवलं होतं तर विनायकनी त्याला खायला घातलं. आज विनायक आहे घरी, वर्क फ्रॉम होम, ते हाफ डे घेतलाय वाटतं. हे बघा हे बघा नीना नीनू बाय. बघा विनायक पण गेलाय, कारण का वीर विरांशला कशी सवय, मध्ये बसायची सवय, त्याला पुढे काही बसायची सवय नाही आहे त्याच्यामुळे. पण ह्यांच्या गाडीवर विरांश बसत असतो पुढे, पण आज काही बसला नाही. ते मग विनायक घेऊन गेलाय, विनायक मागे बसलेला आहे. चला आता किचन ओटा मी जरा साफ करते, कारण का याला विरांशला ना सगळं नाश्ता ते करेपर्यंत किचन ओटा थोडा खराब झाला. आता विनायक येईल, विनायकला सुद्धा मी आता उत्तप्पा करेन. कांदा टमॅटो चिरून ठेवेन, टमॅटो चिरलेलेच आहेत तर कांदा चिरून ठेवेन. आणि हिने का आज कांदा टमॅटोची भाजी केलेली आहे, हे पहा रसिकानी. तर मी आता एका वाटीत काढून ठेवते. आणि मी आज केली चवळीची भाजी केली मी आमच्याकडे तिकडे. चला आता हे आता एक वाजेपर्यंत निश्चिंती, एक नं एक वाजता विरांशी येईल स्कूलमधनं. एक वाजेपर्यंत सगळी कामं करून घेईन मी. हे बघा इकडं कांदा टमॅटो हिरवी मिरची चिरून घेतली आहे. तर इकडं बनवते डोसा, आ उत्तप्पा, डोसा उत्तप्पा. चिमणी चालू करते. हे बघा ही चटणी कालची रसिकाने केलेली आहे चटणी. हे बघा हे बघा इकडे मी उत्तप्पा बनवते, तव्यावर टाकलेला आहे उत्तप्पा. आणि बघा चीज, हे बघा इकडे बनवला मी चीज उत्तप्पा. हे बघा विनायक इकडे बसला का? हो दे, करेन मी. ते विनायकला दिलेलं एक, तर मी अजून एक करते त्याला. म्हटलं प्रतीकलाच आता फोन करते आणि घेऊन जा म्हणते पीठ. हे प्राजक्ताचं कसं फोनही उचलत नाही. नाही ती कसं मग कधी खाणार आहे, मग उशीर होईल. त्यांचा नाश्ता तसाही उशीरच असतो, म्हणून म्हटलं फोन करते. बघा दुसरा केलेला आहे इकडे. म्हटलं प्रतीकला फोन केला म्हणजे प्रतीक येऊन घेऊन जाईल. हे बघा दुसरं तयार केलेलं आहे उत्तप्पा. हे बघा इकडे मशीन लावली आता, मशीन वॉशिंग मशीन लावलेली आहे. आणि इकडे बनव चहा, चहा बनवतीये मावशी. पहिला भांडे घासून घेतात. तर मी इथं पण झाडांना पण पाणी टाकलं आहे आणि इकडे या पोर्चमध्ये पण पाणी टाकून ठेवलं आहे. का होतं धूळ बसती सगळीकडे. तर विरांश कधी इकडे येत असतो खेळायला, धुळीमुळे म्हटलं चला पाणी टाकून घेऊ. आणि जरी घाण झाले आतमध्ये, माझे पाय जरी घाण आले तरी आता मावशी आता आलेले पुसून घेतील आता, म्हणून आधीच पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि विनायक बघा इथे लॅपटॉप त्याचं म्हणजे काम करता करताच गेलं आहे दाढेची कॅ कॅप बसवायला. त्याची दाढ दुखत होती तर त्याचा ट्रीटमेंट चालू आहे त्याच्यावर. आता शेवटचं राहिलं कॅप, त्याचं रूट कॅनल करून घेतलेलं आहे, तर आता फक्त कॅप बसवायची राहिली आहे. आणि पिलूच्या विरांशच्या बेडवर हे सगळं कपड्यांचं ढिगार आहे. आता मी जे कपड्यांच्या घड्या घालते आणि तोपर्यंत मशीन आता चालू झाली, अर्धवट राहिलेली कपडे पूर्ण होऊन जातील लाईट आल्यामुळे. आता विनायक म्हणला की मी दाताची ट्रीटमेंटसाठी चाललोच आहे, तर विरांशला येता येता आणतो. म्हणलं आण आता, बघू आता जर तोपर्यंत एक वाजेपर्यंत पाऊण वाजेपर्यंत त्याचं जर हे झालं दाताची ट्रीटमेंट तर तो येता येता आणेल, नाहीतर मग येऊन पुन्हा आणायला जावं लागेल त्याला पिलूला. चला तोपर्यंत घालते का कपड्यांच्या घड्या मी आता.
एकपर्यंत असंच टाईमपास, हे काम ते काम ते काम, आणि कामं होतात. विशेष म्हणजे विरांश येईपर्यंत कामं होतात. मग विरांश आले की त्याला खायला घालायचं, त्याच्याच मागे पळायचं, कपडे चेंज करा, खायला घाला, मग झोपवा. चला काल बघा कंटि हे काल मला ना व्हिडिओ काढणं काही जमलंच नाही, तर म्हटलं आज, म्हणून मग आज रसिकाकडे आल्यानंतर व्हिडिओला सुरुवात केली. म्हटलं चला आता रसिका रसिकाकडे आल्यानंतरच आपण व्हिडिओ चालू करूया, कारण का सकाळी खूप गडबड गडबड, ह्यांचा टिफिन माझा टिफिन, ह्यांचा टिफिन भरून ह्यांना नाश्ता. आज रसिकाला जायचं होतं म्हणून मी काय केलं माहिती आहे का, विरांशचा नाश्ता मी माझ्या घरीच करून आणला इकडे. मी म्हटलं मी आलू पराठे करते, तू काय करत बसू नको. मग ही जी खूप धावपळ होती रसिकाची, ते आपल्याला काही बघवत नाही. मग असं चला म्हटलं एक दिवस तरी मी नाश्ता करते, रोज तू करतीच आहे म्हटलं. चला तर आपण लेकरांचं नाही जाणाय जाणून घ्यायचं तर कोण जाणून घ्यायचं सांगा बरं मैत्रिणींनो. तुमचा पण जीव असं होतच असेल ना लेकींसाठी, लेकींचं करतच असताल तुम्ही पण, जसं तुम्ही करता तसं मी पण करते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.